हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मी दीपाली. तुम्ही कसे आहे सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर पहिले सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काल माझा व्हिडिओ टाकणं काही झालेला नव्हता आणि हो, हा व्हिडिओ आहे परवा दिवशीचा, तर मी तो आता अपलोड करत आहे. माझ्या बहिणीचं केळवण होतं, आता तिचं लग्न आहे एप्रिल महिन्यामध्ये, तर मी तिला जेवायला बोलवलेलं होतं, तर ती आलेली होती. तर साध्या सिंपल पद्धतीनंच आम्ही ना घरामध्ये तिचं स्वागत केलेलं आहे. म्हणजे कसं आता एकटीनंच केलेलं होतं आणि खूप घाई पण होती, त्याच्यामुळं घाईघाईत केलेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि डेकोरेशन पण एवढं काही केलेलं नव्हतं, फक्त फुलं आणले, फुलं टाकले आणि एक छोटीशी रांगोळी टाकली. मला ना तिचं म्हणजे केळवणचं डेकोरेशन होतं ना, ते खूप छान करायचं होतं आणि म्हणजे सगळं काही आणायचं होतं, पण या सगळ्या गोष्टी वेळेवर झाल्या, त्याच्यामुळं काही एवढं काही करता नाही आलं. तर असो. आणि कसं स्वयंपाक पण मीच केलेला होता आणि लेकरं पण लेकरं शाळेची तयारी पण करायची होती, त्याच्यामुळं ते घाईघाईत थोडंसं कसं काही काही गोष्टी मिस झालेल्या आहेत माझ्या. तर असो. बरं, आता हे जे डेकोरेशन असते ना केळवणचं, ते खूप छान छान पद्धतीने सगळेजणं करत असतात. पण आता कसं, आता घाईमध्ये एकटीच्या भरोशावर एवढ्या सगळ्या गोष्टी आणि ते बी घाईघाईत नाही होत एवढं सगळं मॅनेज. तर आता मी माझ्या बहिणीचं जेवण झालेलं आहे आणि तिला मी साडी देत आहे. तर चला आता छोटासा व्हिडिओ काढलेला आहे आठवण म्हणून. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.